ज्या भागामधून कसाब आणि त्याच्या साथीदारांनी मुंबईमध्ये प्रवेश केला होता तो हा कुलाब्याचा वॉर्ड आहे. जुना 226 आणि नवीनही त्याचं नाव 226 आहे, जो 225 आणि 226 मिळून मिळालेला आहे. असा हा मच्छीमार नगर असेल किंवा इतर काही स्लम एरिया असेल, असा हा संपूर्ण भाग आहे, ज्याच्यामध्ये 90% भाग जो आहे तो कोळीवाडे असतील किंवा स्लम एरिया असेल अशा पद्धतीचा आहे. त्यामुळे कुलाब्यासारख्या परिसरामध्ये सुद्धा वॉटर गटर मीटरचे प्रश्न असतील किंवा मूलभूत प्रश्न असतील, त्या सगळ्यांबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आपण पाहतोय की इकडे सगळे कोळी बांधव बसलेले आहेत, यांना मूळ रहिवासी असं मुंबईतलं म्हटलं जातं. भरतीची वेळ आहे, त्यामुळे हे सगळे वाट बघत आहेत आणि आपल्याबरोबर चर्चेला असणार आहेत. ही आहे मनसे, मधला जो गट आहे तो आहे शिवसेनेचा आणि ह्या बाजूला जो गट आहे तो आहे राष्ट्रवादीचा. या चर्चेतला महत्त्वाचा भाग म्हणजे या ठिकाणामधील सत्ताधारी नगरसेविका काँग्रेसच्या अनिता यादव आणि त्यांच्या गटाने चर्चेला नकार दिलेला आहे. अनेक वेळा आपण त्यांच्याशी बोललो आणि स्पष्टपणे त्यांनी सांगितलं की आम्हाला यावर चर्चा करायची नाही. यावरूनच आपल्याला दिसून येतं की काय परिस्थिती आहे. तरीसुद्धा विरोधकांचा आवाज ऐकणं महत्त्वाचं आहे, म्हणून आपण ही चर्चा करणार आहोत. आपण सुरुवातीला जाणार आहोत मनसेकडे. आपण ज्या पद्धतीने सांगितलं की इथल्या प्रभागांची रचना कशी आहे, कसा पद्धतीचा भाग या ठिकाणी आहे, काय सांगाल गेल्या 5 वर्षांमध्ये कशा पद्धतीचं काम या ठिकाणी झालं आणि कुठल्या त्रुटी राहिल्या?
पाणी माफिया ह्या लोकांनी जे 226 आणि एवढा मोठा झोपडपट्टीचा जो परिसर आहे, ह्या टोटल पाणी माफियांनी हा 226चा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवला आहे. आणि ह्याच्यातले जवळजवळ 60 ते 70% लोक सर्व, मी तर म्हणतो सर्वच पक्षाचे पाणी माफिया आहेत. तर ज्या ज्या जवळजवळ काँग्रेसचे जवळजवळ 60 ते 70% पाणी माफिया आहे आणि यांच्या जीवावर ते हे लोक निवडणुका लढवतात. यांना मतं दिली तर यांना पाणी मिळतं, यांना मतं नाही दिली त्यांना पाणी मिळत नाही. अशा पद्धतीत हे लोक आजपर्यंत गेली कित्येक वर्ष हीच मंडळी सत्तेमध्ये ह्या पाण्याच्या जीवावरती सत्ता बोलतात.
उरलेले 30% पाणी माफीदार कोणाचे?
उरले कुठले ते सर्व पक्षाचे आहेत. मी काय म्हणतो, मनसे सोडून एकही सर्व पक्षाच्या लोकांकडे पाण्याच्या लाईनी आहेत, कनेक्शन आहेत.
खूप
काँग्रेसचे जे पाणी माफियाचे चाललेले, आज आमचा राष्ट्रवादीचा कुठलाही नगरसेवक नसताना किंवा आमदार नसताना आज आम्ही पालकमंत्री यांच्याकडनं जिल्हा नियोजनमधून आज हा पाणी माफिया संपवण्यासाठी आज लोकांना जवळजवळ आज 80 लाख रुपयेपर्यंत आपण तो पाण्याचा प्रस्ताव टाकलेला आहे आणि लोकांना आज आपण चांगल्या पद्धतीने पाणी देतो आणि तिकडे कुठलाही पाणी माफिया होत नाही. आणि मनसे जर म्हणत असेल की बाबा सर्व पक्ष पाणी माफिया होत असेल, हे चुकीचं त्यांचा खोटा आरोप आहे. पण राष्ट्रवादीकडनं तर कुठल्याच पद्धतीने असा पाणी माफिया तयार केलेला नाही. पाणी माफिया संपवण्यासाठी आज आम्ही सत्याचा वापर करून आणि पालकमंत्री जयंतराव पाटील साहेब यांनी स्वतः निरीक्षण करून की पाण्याचं किती गंभीर प्रश्न आहे.
शिवसेनेकडे आपण जाणार आहोत, काय सांगाल, काय परिस्थिती?
आता पूर्वी गेल्या 5 वर्षा अगोदर काँग्रेस हे इकडचा बालेकिल्ला मानला जात होता.
आणि त्यांनी पाण्याच्या लाईनी दिलेल्या आहेत, माफिया झालेल्या आहेत. परंतु जेव्हापासून आमचे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत, आम्ही जवळजवळ 100 नळं नवीन कनेक्शन्स दिलेले आहेत ते या गेल्या 3 वर्षामध्ये. आणि आमचा मेन हेतू तोच आहे की जो माफिया चालला आहे, जे गरीब जनतेला, स्लम्सवाल्यांना जो त्रास होतो आणि हे जो राजकारण केला जातो पाण्यावर, ते तोडण्याचा आमचं प्रयत्न आहे आणि ते जवळजवळ आम्ही ते सक्सेस झालेलो आहोत. अजून काही वर्षामध्ये पुढचे आता हे येणाऱ्या election मध्ये आणि आमचे अजून 2 वर्ष आहेत खासदारकीला, त्याच्यामध्ये आमचं एक धोरण असणार आहे की सर्व लोकांना पाणी भेटणं गरजेचं आहे.
म्हणजे आमचा नगरसेवक नसला तरी खासदार निधीतून आम्ही कामं केली असं शिवसेनेचं म्हणणं आहे. महिलांना याचा खूप त्रास होतो, कारण पाण्याचा प्रश्न म्हटला की सर्वात जास्त जीव जातो तो बाईचा, कारण तिचं दिवसभराचं शेड्यूल त्यामुळे बिघडतं. आपके वॉर्ड में क्या स्थिती है?
हमारे वार्ड में महिलाओं को बहुत तकलीफ है. मेन शौचालय, शौचालय के लिए उन लोग को बाहर जाना पड़ता है. ये बहुत गलत बात है. इस वजह से हम वो सुधारना चाहते हैं. घर में, हर घर में एक एक शौचालय चाहिए, ऐसा हमारा बोलना है.
शौचालयांचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. मी पुन्हा मनसेकडे जाणार आहे. याआधी कोणाची सत्ता होती आणि शौचालयाचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल, म्हणजे काँग्रेसचा आत्ता जरी सत्ताधारी नगरसेवक असेल तरी हे प्रश्न आत्तापर्यंत का सुटले नाहीत, काय म्हणणं आहे तुमचं?
40 वर्ष इथे काँग्रेसच आहे. दुसरी गोष्ट, शौचालयांचा प्रश्न असा, ज्या जागी ह्या लोकांना शौचालय बांधायचे आहेत त्या जागी हे कधीच बांधत नाहीत. नको त्या जागी बांधणार. तिकडे नॉर्मल पब्लिकला ह्याचा काही फायदा होत नाही. झोपडपट्टी एरिया आहे. झोपडपट्टी म्हणजे शौचालयांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहेच.
जो आपण मागे भाग पाहतो आहोत, या ठिकाणी सकाळी अनेक लोक शौचालयाला बसतात. विशेष म्हणजे कसाबच्या या घटनेनंतर अनेक विदेशातील पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि त्यांना ह्या प्रसंगाला ह्याचे फोटो या ठिकाणी चालू असतात आणि त्यामुळे दुसऱ्या देशांमध्ये आपल्या मुंबईबद्दलचा, आपल्या देशाबद्दलचा चुकीचा मेसेज जाण्याची शक्यता आहे. आणि त्याहीपेक्षा म्हणजे महिलांसाठी हा प्रश्न जास्त गंभीर आहे. इमेज कशी तयार होते यापेक्षा लोकांचा प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे. मी NCPकडे येणार आहे. काय सांगाल? त्यांचा मुद्दा बरोबर आहे, हा प्रश्न फक्त नगरसेवकांचा नाही आहे, हा राज्य पातळीवरून सुद्धा सॉल्व्ह होऊ शकतो. तुमची सुद्धा 15 वर्ष राज्यामध्ये सत्ता होतील, काय सांगाल याबद्दल?
मला एक सांगायचं याबद्दल की या ठिकाणी गेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसेला चांगलीच मतं त्या ठिकाणी मिळालेली आहेत, शिवसेनेला चांगली मतं या मतदारांनी दिलेली आहेत. पण फक्त ह्या लोकांनी फक्त मताचा फायदा घेतलेला आहे. मग election संपलं का गुल होऊन जायचं. पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने election ला आम्हाला जरी त्यांच्यापेक्षा कमी मतं मिळाली तरी आम्ही 80 लाखाचा फंड जयंत पाटलाच्या फंडातून दिलेला आहे, आणलेला आहे आणि दिलेला आहे आणि तशी कामं आम्ही केलेली आहेत.
नाही, माझा मुख्य मुद्दा असा होता, राष्ट्रवादी काँग्रेसने महिला धोरण आणलं राज्यासाठी. मुद्दा असा आहे, त्यांचं म्हणणं आहे की सत्ताधारी नगरसेवक काम करत नाही हे क्लिअर आहे, पण राज्य पातळीवरून हे काम होऊ शकतं. महिलांच्या शौचालयाबद्दलच्या मुद्द्याबद्दल आपण बोलतोय, त्यासाठी नेमकी कोणते प्रयत्न NCPने केले?
नाही, NCPने केले ना. आम्ही महिलांचा आता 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 40 लाखाचा आम्ही फंड आणतोय.
महिलांसाठी झालं.
आणणार आहात तुम्ही?
40 वर्ष फंड आणताय,
मी तुम्हाला एक सांगतो, जाऊन तुम्ही महानगरपालिकेच्या संडास डिपार्टमेंटला तुम्हाला एक सांगतो की 40 लाखाचा फंड आमच्या शिवशास्त्री मच्छीमार नगर ते मी आणलेला आहे स्वतः. आता तुम्हाला
40 लाखाचा फंड आणून तुम्ही शौचालय बांधली आहेत का?
बांधणार आहोत आम्ही, बांधणार आहोत.
बांधणार आहात?
आता महानगरपालिकेचं तुम्हाला एक सांगतो, लक्षात ठेवा, महानगरपालिकेचं काम ढिलं आहे, आमचं काम ढिलं नाही. आमचं काम फक्त मागणी करायचं आहे. काम BMCचं काय आमचं काम नाही आहे. ते BMCच्या सत्ताधाऱ्यांना विचारा, शिवसेनेला विचारा तुम्ही का ते
आपण पाहिलं,
तेवढे तरी आम्ही हालचाल करतो, आम्ही तेवढे तरी हालचाल करतो, तुम्ही काय करताय?
शिवसेना शिवसेना शिवसेना
शासन महापालिकेवर टाकतं, महापालिका शासनावर टाकतं आणि याच्यामध्येच जनता भरडली गेली आहे.
नुसता फंड आणून होत नाही,
वास्तविक पाहता वास्तविक
नुसता फंड आणून होत नाही, त्याचा फॉलोअप झाला पाहिजे. जर तुम्ही फंड आणता तर फॉलोअप झाला पाहिजे.
फंड तर कोणी आणून देणार, पण त्याला फॉलोअप करत नाही, कसं चालणार ते? असं होत नाही.
100 लाईनी लावल्यात पण त्याला पाणी नाही. 100 लाईनी लावल्यात, पाण्याच्या लाईनी लावल्यात पण त्याला अजून पाणी नाही आलं.
पाणी नाही आलंय.
आपण बघतोय की मनसे आणि राष्ट्रवादीचं म्हणणं आहे की पालिकेकडून हे काम व्हायला पाहिजे. ह्यांचं म्हणणं आहे की यांनी फंड आणलाय, प्रत्यक्षात काम जे आहे ते झालेलं नाही आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. शिवसेनेचं म्हणणं काय आहे? महापालिकेत तुमची सत्ता आहे.
नाही, मला एक
राईट टू पी नावाची चळवळ गेले अनेक महिने चालू आहे. त्यांची बेसिक मागणी आहे, त्यांनी स्पॉटसुद्धा महापालिकेला सुचवलेले आहेत की या स्पॉटवर शौचालय बांधले पाहिजेत. महिलांचा खरंच हा गंभीर मुद्दा आहे, कारण त्यामुळे पूर्ण हेल्थवर प्रॉब्लेम होतो. तुमचं म्हणणं काय, तुम्ही या ठिकाणी काय प्रयत्न केले?
मी जसं सांगितलं आहे की बाबा आमचं खासदार निवडून येऊन गेले 3 वर्ष झालेले आहे, तर आम्ही पाण्याचे कनेक्शन दिले, शौचालय बांधलेले आहेत. आपण जर बघू शकत असेल तर याच्या मागेच हे जे बोटी दिसतात याच्या मागेच आम्ही 12 युनिटचं शौचालय बांधलेलं आहे, धोबी घाटमध्ये शौचालय बांधलेलं आहे.
ठीक आहे,
तर आणि जे काँग्रेसने गेले 15 वर्षामध्ये जे केलेलं नाही आहे ते आम्ही 3 वर्षामध्ये भरपूर काय काम
ठीक आहे. तुमचं म्हणणं आहे की खासदार निधीतून आम्ही शौचालय बांधले. माझा प्रश्न असा आहे की गेले अनेक वर्ष महापालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे, आत्ता तुम्ही म्हणताय खासदार निधीतून आलं, तर खासदार होण्याची वाट पाहावी लागली. इतकी वर्ष शिवसेनेने काय केलं?
नाही, इतकी वर्ष जे आहे आमचे प्रयत्न चालू होते आणि नगरसेवक इकडं काँग्रेसचे होतेच आणि पब्लिकनी पण त्यांना निवडून दिलं होतं. आम्ही कुठंतरी कमी पडत असू त्या टायमाला, परंतु आम्हाला न्याय दिल्यानंतर आम्ही चांगल्यात चांगलं प्रयत्न करून त्यांना जे मूलभूत गरजा आहेत ते पुरवायचा आम्ही प्रयत्न केला.
ठीक आहे, मनसेचं याच्यावर काय म्हणणं आहे?
10,000 जनतेसाठी फक्त 8 संडास. सांगा ना, यांच्या प्रत्येकाच्या फ्लॅटमध्ये एक एक टॉयलेट असतं, पण इथे 10,000 लोकांच्या मागे फक्त 8 संडास. याला काय
ठीक आहे, अगदी रॅशनल प्रश्न तुम्ही उपस्थित केलाय. आपण पाण्याच्या मुद्द्यावर चर्चा केली, आपण शौचालयांच्या मुद्द्यावर चर्चा केली, या व्यतिरिक्त आणखी कुठले प्रश्न या ठिकाणी आहेत, काय सांगाल?
बाहेर नाही बसणार तर अनधिकृत झोपड्या, ज्या पद्धतीने झोपड्या वाढत चालल्या आहेत इथे, आज केंद्रामध्ये शिवसेना भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये आजच्या शिवसेना भाजपची सत्ता आहे, उद्या महापालिकेत पण त्यांची सत्ता आहे. या तिन्ही सत्ता असताना आजही तुम्ही जर पाहिलं तर ह्या आंबेडकर नगरच्या पाठी आणि गणेश मूर्तीच्या नगरच्या पाठी एक एक झोपडी वाढत आहेत, एक एक झोपडपट्टी आजही काम चालू आहे.
काम चालू आहेत आणखी पण तिकडे काम खाडीमध्ये आणि भाईगिरी ते चालू आहेत, भाईगिरी सगळं चालतात.
तर हे याच्यावरती सर्व हे झोपडी दादा हे वाढत चालल्या आहेत. मग ह्या झोपड्या बांधायच्या,
हां,
ठीक आहे, काय काय म्हणाल याबद्दल?
मग SRA मध्ये त्यांच्या घरं मिळवायची.
जर असं यांना कल्पना आहे तर यांनी काहीतरी ॲक्शन करावं, पाठपुरावा करावं, कलेक्टरकडे जावं.
किती वेळा दाखवलेत आमच्याकडे.
पक्ष के आप भी है तो आप भी काम चालू रखो, सब हम ही करेंगे क्या?
असं नाही की आपण आता
आमच्या गीतानगरमध्ये रस्ते असेच खड्डे पडल्यात. गणपती जेव्हा मिरवणूक काढायला जातं पोरं ते गणपती बाप्पाला तर बघता बघता तर स्वतः पडतात खाली, ते अजून पण काम व्हायचं मागत नाही. आणि प्रेसिडेंट ताज हॉटेलला बघा तुम्ही, जिथं काम चांगलं आहे त्याला तोडून परत काम केले त्यांनी.
ठीक आहे, ठीक आहे,
आणि आता मोनो ट्रेन काय मेट्रो ट्रेन, आता जिथं सिमेंट कॉन्ट्रॅक्ट झालं आहे ते तोडून आता परत पाहिजे तुम्ही, आता मी आता लगेच तुम्हाला दाखवतो, तिथं आता खड्डे खोदून टाकल्यात.
ठीक आहे,
हे खर्च कुणाचे आहे? आमचे आहेत ना पैसे, जनतेचे पैसे आहेत ना.
हां ठीक आहे. तुमचं म्हणणं आहे की ताज सारखं हॉटेल समोर जर चांगले रस्ते होऊ शकतात तर आपल्या इथे का नाही होऊ शकत?
हां, आता आमच्या इथं का नाही होत?
ह्यांचा व्हॅलिड मुद्दा आहे.
मी तुम्हाला एक सांगतो या ठिकाणी की गीतानगरमध्ये आज कमसे कम 3 ते 4 हजार वोटर्स आहेत. गीतानगरमध्ये आपण फंडच वापरू शकत नाही महानगरपालिकेचा. गेले अनेक वर्ष किती सातत्याने लोक
ठीक आहे, तुम्ही काय म्हणता तिथे फंड वापरू शकत नाही, पण ह्यांनी
माझा पूर्ण फंड वापरत सर्व तिकडचे कार्यकर्ते जायचे आमदाराकडे, ते सांगायचं आम्हाला दिल्लीवरून NOC पाहिजे, खासदाराकडे जायचं दिल्लीवरून NOC पाहिजे. त्या ठिकाणी गेले 40 वर्ष रस्ता नव्हता, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने 60 लाख खर्च करून त्या ठिकाणी बांधलेला आणि तो त्याचं उद्घाटन कोण करतं? फंड देते जयंत पाटील राष्ट्रवादीचा आणि उद्घाटन करते शिवसेना. माझं एक मत, तुम्ही ह्याच्यामध्ये असून कोण पण तुम्ही पाहणी करा, जर याच्यात खोटं आढळलं तर राष्ट्रवादी election च लढणार नाही.
ठीक आहे,
जे जे केलं ते केलं बोलणार, नाही केलं ते नाही बोलणार.
तुमचं म्हणणं आहे तुम्ही एका रस्त्यावरून भांडतायत की ज्याचं तुम्ही मंजूर केलं, ह्यांनी उद्घाटन केलं, बाकीच्या रस्त्यांबद्दल काय सांगता?
तुम्हाला एक मी तुम्हाला सांगतो, ऐका, मी तुम्हाला तेच सांगतोय. आज काय झालंय तिथे गीतानगरचं असं झालंय की रस्ते बांधते शिवसेना, राष्ट्र मंजूर करून आणते राष्ट्रवादी, आणि त्याच्यावरती गाडी नेते काँग्रेस आहे, आणि ज्या निवडणुका आल्या की यांचे बस चालू होते. अशा प्रकारे जनतेला 4 वर्षे झोपले आणि आता शेवटच्या शेवटच्या लोकांनी कामाला लागले.
आपण ही सगळी चर्चा ऐकली. इथला शौचालयांचा प्रश्न अजूनपर्यंत सुटलेला नाहीये. आजही इथे पाणी माफियांचं मोठं राज आहे. सगळे पक्ष एकमेकांवर आरोप करतायत. आता काँग्रेस इथे नाहीये, पण या पक्षांचं म्हणणं आहे की 70% पाणी माफियादार हे काँग्रेसचे आहेत. असं असताना सुद्धा शिवसेनेची सत्ता असताना सुद्धा गेली अनेक अनेक वर्ष महापालिकेत सेनेची सत्ता असताना सुद्धा इथला टॉयलेटचा प्रश्न सुटलेला नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस राज्यात सत्तेत होतं, त्यामुळे राष्ट्रवादी आणि सेना एकमेकांवर आरोप करतायत. मनसेचं म्हणणं आहे की हे सगळे एकमेकांवर आरोप करतायत, कोणीच काही कामं केलेली नाही आहेत. पण आपण हे पाहणार आहोत की मतदार कोणाला मतदान करतात, कारण मतदार सुज्ञ असतो. त्यामुळे या पालिकेत कोणाला सत्ता द्यायची हे मतदारांच्या हातात आहे. पाणी माफियांचे ज्यांच्यावर आरोप आहे त्यांना सत्ता देणार की गेले अनेक वर्ष शिवसेनेची ज्या महापालिकेवर सत्ता आहे त्यांना सत्ता देणार की नव्याने संधी म्हणून राष्ट्रवादी आणि मनसेला संधी देणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट रोहितसह सोनाली शिंदे, maharashtra1.